नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण रवा लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत आणि तेही पाक तयार न करता, त्यामुळे hundred percent no fail recipe आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी शेवटपर्यंत बघा, कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान सोप्या रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. रवा लाडू करण्यासाठी आपण येथे अर्धा किलो बारीक रवा घेणार आहोत. आपल्याकडे जर जाड रवा असेल तर तो मिक्सरमधून बारीक करून घेतला तरीही येथे चालू शकेल. छान असा भाजून घ्यायचा आहे हा तीन ते चार मिनिटं मंद आचेवर. रवा आपल्याला कलर न बदलता भाजायचा आहे. आता तीन ते चार मिनिटांनंतर साजूक तूप थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. रवा भाजत असताना गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे, नाहीतर रव्याचा कलर बदलायची शक्यता असते. आता हा छान असा आपला पंधरा ते वीस मिनिटं भाजून घेतलेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपण पिठी साखर टाकून घेणार आहोत. यामध्ये जेवढा आपण रवा घेतलेला आहे त्याच्या अर्धी आपण पिठी साखर येथे घेणार आहोत. आपल्याला कमी अधिक गोड आवडत असेल तर त्यानुसार साखरेचे प्रमाण सुद्धा आपण कमी अधिक करू शकतो. आता येथे साखर मिक्स केल्यानंतर आपण पाच ते दहा मिनिटात झाकण ठेवून घेतलेले आहे. झाकण काढून घेऊया. परत मिश्रण आपलं छान असं मिक्स करून घेऊ. फार झटपट बनून तयार होतात हे लाडू आणि पाक करायचं टेन्शन नसल्यामुळे अचूक प्रमाणात हे छान असे झटपट आपले लाडू तयार होतात किंवा ज्यांना येत नाही लाडू बनवता ते सुद्धा या अचूक प्रमाणात सा साहित्य वापरून छान असे लाडू झटपट बनवू शकतात. आता हे छान मिश्रण मिक्स झाल्यानंतर अर्धा चमचा आपण वेलची पूड टाकून घेतलेली आहे. यामुळे याचा छान असा स्वाद आणि सुगंध येतो. आता ही सुद्धा छान मिक्स करून घ्यायची आहे. वेलची व्यवस्थित सगळीकडे लागली की हे मिश्रण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण वेलची पावडर आणि साखर बारीक करून घेतली होती त्याच भांड्यात मी हा रवा बारीक करून घेणार आहे. रवा मिक्सरच्या भांड्यातून बारीक केल्यामुळे लाडू झटपट वळायला मदत होते. हे बघा, छान असं साखरेमुळे ह्याला छान असं बाइंडिंग येतं. आता हे थोडं थोडं करून आपण बारीक करून घेणार आहोत सर्व रव्याचं मिश्रण. आणि आता हे एका आपण ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, छान असं याचं टेक्स्चर आलेलं आहे.
आता आपण एक एक करून लाडू वळून घेणार आहोत याचे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा किंवा अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलवर नक्की एकदा भेट द्या. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडेसे आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहे. मी येथे पिस्ता घेतलेले आहे. आपल्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट आपण येथे घेतले तरीही चालू शकेल किंवा नाही घेतले तरीही चालेल. ड्रायफ्रूट ऑप्शनल आहे. थोडा थोडंसं आपण हे मिश्रण घेऊन असे लाडू वळवणार आहोत. येथे लक्षात घ्यायचे आहे, जर लाडू वळत नसतील तर आपण थोडंसं तूप यामध्ये घातलं तरीही चालेल किंवा जर आपण लाडू मध्ये थोडंसं दूध शिंपडलं तरीही लाडू पटपट वळायला मदत होते. परंतु दुधामुळे लाडू जास्त दिवस टिकत नाही, हेही येथे ध्यानात घ्यायचे आहे. छान असे आपल्या आवडीचे छोट्या मोठ्या आकारात लाडू सर्व आपण वळून घ्यायचे आहे. आपल्याला दिसत असेल एक एक करून थोडेसं आपण येथे पिस्त्याचे काप लावलेले आहे लाडूला, त्यामुळे दिसायला सुद्धा लाडू फार छान दिसतात आणि लाडूचा स्वादही आपल्या फार छान येतो. झटपट बनवून तयार झाले. नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.